तर आपण पाहू शकता मित्रांनो, सफरचंदाचे झाडं हे निंदन चालू आहे यांना. आज आम्ही आलेलो आहे दुपारी शेतामध्ये. हे बघा, ढगाळ वातावरण झालेलं आहे आमच्या इथं. पाऊस झालेला आहे काल, परवा पण पाऊस झालेला आहे, कारण की सांगेलच होतं ना पाऊस येणार आहे कुठं कुठं तुरळक भागात. तर आमच्या इथं दोन तीन दिवस झाले पाऊस चालू आहे दिवाळीपासून. दिवाळीच्या दिवशी एक आलं, त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी अजून आलं, त्याच्या बाद एकोणतीस तारखेला डबल आलं, एक तारखेला पण आलं आणि काल पण आलं दोन तारखेला. पाऊस चालूच आहे. क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही सफरचंदाची. बघा कसं झालेलं आहे झाड, बघा कसं दिसत आहे टाप आहे हे बघा. दुपारी झाडं हे टाप दिसतात बघा तुम्ही, जबरदस्त फुललेले झाड आहे. क्वालिटी पण जबरदस्त झालेली आहे त्याची. नवती पण कशी जबरदस्त फुटलेली आहे.